रात्रीचे दहा वाजलेले आहेत, साडे दहा. आणि आता आम्ही सगळे शेकोटी करत आहेत. आम्ही सगळे किती जण आहेत म्हणजे दहा जण आहेत गावाकडे. हे बघा, एवढे सगळे गँग भूतांची कहाणी सांगतात आहे आणि घाबरत पण आहेत. आणि खूप मस्त वाटत आहे. थंडी पण खूप वाजतीये. आता सगळे माझ्या पाठीमागे शेकोटीची ते चगाळ गोळा करायला आलेत. हे बघा, हां, अर्धे लोक कुठं गायब झाले. ऋतुजा, सूरज, अर्धे लोक कुठं गायब झाले?
यार आम्ही आम्ही हाय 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 हाय.
चगाळ घ्यायला काय अर्धेच लोक घ्यायला आलेत का? ही असते गावाकडची मस्त लाईफ. आम्ही आता चगाळ शोधतोय. हे बघा,
अरे दिख है, देखो कैसे चगाळ निकाल रही डर की. ये वाला नहीं रे, वाळला वाळला लाव.
डरके डरके. अरे ओला ओला नाही. हा
चला की अरे बापू ते सैनिक तिकडं पलीकडून नीट आहे.
कुठं?
ते आपण एकदा चोरलेलं.
बापरे, बापूच्या इथं घर उखललंय.
चोरी चोरी.
हे नग ए येडे, तसलं चुकून पण करू नको.
हा पण तिकडं टोन टोन टोन.
सैनिक जागे आहेत ते आता. येडे आहे का? मी तर नाही येत.
सैनिक तिकडं पत्र्यात झोपायला आले असतील.
हा.
सैनिक म्हणजे तुम्हाला कळलं नाही सैनिक कुठले.
हे बघा, हिने किती दीक्षाने खूप मस्त सगळं घेतलेला आहे.
दीक्षाला सगळे प्यायला लागले
मी बघा कशी चालली आता.
तुला बेली.
हो.
आणि ह्याच्या मध्येच असतंय ह्या विशाल.
तुला पण दाखवतो की.
खूप भारी वाटतंय. हे बघा सगळे.
बघ हे कुठं
आणखीन तर लोक नाही येत. ओ हे काय आहे?
म्हशी दाखव.
रात्रीची भीती पण वाटतीये.
हो सर द्या.
ए
I think आता अकरा वाजलेत, मला माहित नव्हतं टाइम.
आपण तर तिथं बसणार आहे.
रोडवर कोणच नाहीये, सगळे झोपलेत.
पेटाला काढी आण.
गावाकडे लवकरच झोपतात.
नाही बाबा, तुझी काडी टाकी त्यात लगेच भेटतंय. टाकी काडी तुझा पायथा
हे बघा, ह्यांचा कालवा कोण पेटवायला तयार नाहीये.
बरं आहे का? ए कालवा कालवा कमी करा.
ए कालवा
कालवा शांत करा, लोक उठतील.
दुरोटला.
हा, थांबा, दिसू द्या.
हा दिसलं एकेकाने मला.
अरे काय लागतंय का नाही हं?
ए तो ते कसं दाखतंय या.
इकडे दे.
अरे सगळा नाही चालली.
अरे ए जाऊ दे जाऊ दे, बॅटरी देते आणायला जाते.
अरे
ए यार.
अरे मग
थंडीने कुडकुडून गेले सगळे.
आता नसता बरं सगळ्यांनी थंडीची थंडीत आलोय.
माय गॉड,
ए, असलं करू नको, भीती वाटायला.
तुमच्या आवाजाने सगळे घाबरलो. असं थंडीचा तुम्ही आवाज करताय.
जागा झालाय. ओके, भीती वाटायला.
अगं
ए तिला किती भीती.
हिला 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 घाबरून लोक पळून जातील. पहिलं हे कोण आहे बघा जरा.
मारो मारो इसको, चोर है. भूत भूत चल रही.
पहिलं नीट कर बाई तू, तुला बघून लोक पळून जातील.
आमच्यावर गलती आहे.
रात्रीचा टाइम आहे,
म्हणलं तुला कपडा आली का नाही?
रात्रीचा टाइम आहे. ए कुणाच्या तर घरासमोर जा असं, चल आपण हा व्हिडिओ बनवू आणि दरवाजा टकटक कर.
नाही, मी अशी आहे ना, तुम्ही ओरडत मला पळून जायचं अगोदर. ए, हा, असं कर की अगं.
तिथलं मला
किती येते अगं नाही बाबा.
ए, हिने असं केलं ना आपलं सगळे गायब
हा हा हा
अरे तिथे लप, तिथे लप.
व्हायचं. नाही बाबा.
ए अरे ऐक, द्या मी लपते ना तिथे लपू. ते दोघ जण आले त्यांना भीती घालून.
हं.
हा ही हा हा.
द्या मी लपते.
ते दोघं तिच्याच अंगावर चगाळ टाकून पळून जातात.
मी ते मग.
तिला बोलव ना, बोलव ना, प्रँक करू आपण, प्रँक करू.
थंडी वाजली पण एवढी कॉमेडी झाली इथं आता.
ए दीक्षा ये की अगं.
खूप मजा येते. दीक्षा कुठे गेली?
लवकर ये बाहेर.
ए मी अशी करेन मग.
तिथं लपवायला लावायचं तिला, अंधारात इथं.
माझं दात का तर कापायला लागले तर.
कारण थंडी खूप आहे त्याच्यामुळं.
हो गया.
रात्रीचे किती वाजलेत? ओ my God, अकराच वाजले.
ए, ये की लवकर.
माझं
ओके आहे.
दात कापायला लागले तर.
ती का गेली?
ये की लवकर.
हं?
हम्म, कुठे गेली दीक्षा?
ये की अगं दीक्षा.
जरा बाहेर आहे थोडस.
अहो माझं दात कापायला लागले तर.
अगं ती येईल, ये लवकर, प्रँक करायचा प्रँक.
कोणी लवकर शेकोटीच पेटवत नाही. हे बघा इथं सगळा आणून पडलेला आहे, पण आणखीन आणायला गेलेत, भेटत नाही.
ये लवकर आले की. माझ्या पण तसंच होतं.
कुठून तरी चोरी करायला गेलेत दोघं जणी. आम्ही इथं थांबलो, वेट करतोय कधी हे शेकोटी पेटते आणि कधी आम्ही मस्त शेकतोय.
ए, ती मशीन येड्यावानी करायला लागली.
इथं सगळ्या लेडीज थांबल्यात आता, ते घाबरलेले आहेत खूप.
ये की लवकर.
रोडवर कोणच नाही त्याच्यामुळं. आणि भूतांच्या कहाण्या सगळ्या ऐकून आलेल्या आहेत.
अरे ये की मी आहे की. ए अगं आली आली दीक्षा ये.
मस्त भूतांच्या एक एक स्टोरी ऐकलेत, त्याच्यामुळे खूप भीती वाटते.
अहो ये ये की लवकर.
तरी पण शेकोटी करायची खूप हौस, त्याच्यामुळे रोडवर आले. हे बघा, रोडवर कोणच नाही दिसणार आहे तुम्हाला.
तिकडं
बहुत खूप डेंजर दिसतंय हे सगळं.
लवकर घे की, घे की. अगं जा की गेली. अगं जा की.
आम्ही सगळे एवढी गँगच आहे फक्त, मस्त मजा करतात आहे.
जा लवकर. तिथं अंधारात अंधारात अंधारात.
तिला तिथे थांबवले पण तिथं कोणच घाबरणार नाही. ते दोन मुलं गेलेत आणायला सगळं. पण हे बघा,
घाबरलाच नाही समोर आली.
कोण नाही घाबरलं. मला माहित होतं कोण घाबरणारच नाहीये.
अरे नाही कोणता
अरे कशाला सगळे?
ही समोर आली.
पहिला शेकोटी पेटवा. भूत हसत आलेलं आहे त्याच्यामुळं.
अगं
ई काय आहे हे कुत्र किती घाबरले आम्ही.
काय पाहिजे बघ. ते वरती एक
होय ग, कुत्र्याला पण थंडी वाजते.
ए पण कुठे तापायचं?
कुत्र वाजलेलं सांगताय कुठं सोन नाही.
स्टार्ट करूया, दोन मिनिटं थांब.